Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कन्या या राशीचे जून 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जून 2025 या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे राहणार आहे याचा आढावा घेऊया. अर्थात ग्रहांचा राजा सूर्य जून 2025 या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 पर्यंत वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल. मंगळ ग्रह दिनांक 6 जून 2025 नंतर सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तत्पूर्वी तो कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. तसेच राहू ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. केतू ग्रह सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच दिनांक 6 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. 6 जून 2025 ते दिनांक 22 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल व दिनांक 22 जून 2025 नंतर बुधग्रह या महिन्यामध्ये कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. शुक्रग्रह दिनांक 29 जून 2025 पर्यंत या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये उच्च राशीतून भ्रमण करेल. तसेच शनिग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये भ्रमण करेल व गुरुग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमधूनच भ्रमण करेल. यानंतर आपण कन्या राशीला हा जून 2025 हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कन्या राशीचा राशीस्वामी बुधग्रह या महिन्यामध्ये दिनांक 6 जून 2025 पर्यंत भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे व दिनांक 6 जून 2025 नंतर कन्या राशीचा राशीस्वामी बुधग्रह कन्या राशीच्या दशम स्थानातून स्वराशीतून भ्रमण करणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये बुधग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना, राशीस्वामी बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. त्यामुळे दिनांक 6 जून 2025 नंतर बुधग्रहाचे दशम स्थानातील स्वराशीतील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणार राहणार आहे. राशीस्वामी बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना या संपूर्ण महिन्यामध्ये आरोग्याची साथ चांगली राहणार आहे. त्याचप्रमाणे हे लग्नेश व दशमेश बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना, दशम स्थानातील बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. व्यवसायामध्ये चांगली प्रगती निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना या संपूर्ण महिन्यामध्ये आरोग्याची साथ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना वेगवेगळ्या मार्गाने आर्थिक प्राप्ती होण्याची शक्यता राहणार आहे. या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक 15 जून 2025 पर्यंत सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामधून भ्रमण करणार आहे व दिनांक 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह कन्या राशी व्यक्ती दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा दशम स्थानातील सूर्यग्रह दिनांक 15 जून 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. हा 15 जून 2025 नंतरचा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश निर्माण करणारा राहणार आहे.
त्याचप्रमाणे हा 15 जून 2025 नंतरचा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना सरकारी नोकरीसाठी शुभफलदायी राहणार आहे. अर्थात या दरम्यान 15 जून 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींना सरकारी नोकरीची संधी सुद्धा येण्याची शक्यता राहणार आहे. तसेच दिनांक 15 जून 2025 नंतर कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग आहेत. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारा हा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना दिनांक 15 जून 2025 नंतर राहणार आहे. तसेच हा 15 जून 2025 नंतरचा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा राहणार आहे. तसेच कन्या राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा हा दिनांक 15 जून 2025 नंतरचा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच कन्या राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 15 जून 2025 नंतर राहणार आहे. तसेच 15 जून 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास, दगदग, कटकटी कमी होतील. आपल्या नोकरी व्यवसायामधून प्रगतीचे योग निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 15 जून 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे अष्टमेश व तृतीयेश मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना दिनांक 6 जून 2025 नंतर 12व्या स्थानातून होणार आहे. अर्थात अष्टमेश व तृतीयेश मंगळाचे 12व्या स्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना विपरीत राजयोग निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान कन्या राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना शेअर मार्केट, सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून लाभ निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात हे अष्टमेश मंगळाचे 12व्या स्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग देणारे राहणार आहे. तसेच वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण करणारे सुद्धा हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना 12व्या स्थानातील राहणार आहे. शत्रूवर जय मिळवून देणारे सुद्धा हे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना सामाजिक प्रतिष्ठा निर्माण करणार राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ निर्माण करणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा राहणार आहे. नवीन नोकरीची संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींच्यासाठी राहणार आहे. तसेच आर्थिक बाबतीत सुद्धा शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना दशम स्थानातील शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगल्या प्रकारे देणारा राहणार आहे. तसेच कन्या राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टीचे सौख्य निर्माण करणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. याचप्रमाणे राहुग्रह सुद्धा कन्या राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील राहुग्रह कन्या राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. हा सहाव्या स्थानातील राहुग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधील त्रास दगदग कमी करणार राहणार आहे. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सप्तम स्थानातून राहू ग्रह सहाव्या स्थानात भ्रमण करणार असल्यामुळे हा राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींचा वैवाहिक समस्या कमी करणार राहणार आहे. अर्थात राहू ग्रह सप्तम स्थानातून षष्ठ स्थानात आल्यामुळे कन्या राशी व्यक्तींना वैवाहिक समस्या कमी करणारा हा राहू ग्रह राहणार आहे. अर्थात कन्या राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्य सुद्धा या महिन्यामध्ये चांगले राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना या संपूर्ण महिन्यामध्ये संतती सौख्य व वैवाहिक सौख्य सुद्धा चांगले राहणार आहे. विवाह योगासाठी सुद्धा हा महिना कन्या राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींच्या वैवाहिक समस्या कमी होतील. कन्या राशी व्यक्तींचे जोडीदाराशी होणारे मतभेद हा राहू ग्रह कमी करणार आहे. अर्थात कन्या राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा सुद्धा हा राहू ग्रह राहणार आहे. हा षष्ठ स्थानातील राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींना दीर्घ आजारातून मुक्तता करणारा हा राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना आरोग्याची साथ चांगली राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींचा या संपूर्ण महिन्यामध्ये आत्मविश्वास वाढणार आहे. या संपूर्ण महिन्याचा विचार करता दिनांक 15 जून 2025 पर्यंतचा कालावधी कन्या राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे व दिनांक 15 जून 2025 नंतर या महिन्याचा उत्तरार्ध कन्या राशी व्यक्तींसाठी अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. या जून 2025 या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींनी दिनांक 2, 3, दिनांक 12, 13 जून 2025 व दिनांक 23, 24 जून 2025 व दिनांक 29, 30 जून 2025 या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह कन्या राशी व्यक्तींच्या चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे दिवस कन्या राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात या दिवशी कन्या राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहेत. अर्थात हा संपूर्ण महिना कन्या राशी व्यक्तींना शुभफले देणारा राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र विषयक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच वास्तुशास्त्र विषयक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या कुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.